मूळ गाभा जो आहे, मूळ जो कोर आहे धर्माचा, मूळ मुक्तीच्या मार्गाचा, सुख करता दुःख हरता आनंदी जीवन जगण्याचा जो मूळ कोर आहे तो आपण आज विसरून गेलेलो आहोत. मित्र नमस्कार, मी डॉक्टर संग्राम पाटील. ह्या व्हिडिओमध्ये मी माझे काही अनुभव आणि काही अभ्यास मी तुमच्याशी शेअर करणार आहे. मित्रांनो, लहानपणी माझ्या गावात मला आठवतं तसं मी आणि माझे काही चुलत भाऊ मिळून आम्ही सार्वजनिक गणेशोत्सवाला सुरुवात करणारे पहिलेच होतो. माझी जशी आठवण आहे, मेमरी आहे, त्याप्रमाणे मला हेच आठवतं. गावातनं वर्गणी जमा करायची, तालुक्याच्या गावातून गणेशाची मूर्ती आणायची, चिखलाचा डोंगर तयार करायचा, त्यावर गवत उगवायचं आणि लाइटिंग आणून गणरायाचं 7 दिवसाचा गणपती बसवायचा. अशा पद्धतीने आम्ही काही वर्ष केल्याचं मला आठवतं. त्यावेळेला हे एक आपला देव आहे, सुखाचा देव, दुःख हरणारा देव आणि बुद्धीची देवता आहे. गणेशाचं पूजन केल्यावर बुद्धी वाढते आणि देव प्रसन्न होतो, अशा प्रकारचा एक विश्वास त्यावेळेला लहानपणी होता. आणि माझी आई ही नेहमीच गणेश भक्त राहिलेली आहे. आज देखील तिची खूप श्रद्धा आहे गणपतीवर. त्यामुळे आम्हाला घरात जवळजवळ सगळ्यांनाच, वडील सोडून सगळ्यांनाच एक गणपतीप्रती आस्था होती. तर पुढे या ज्या कथा आहेत गणपतीच्या, त्या कथा जास्त ऐकायला आल्या, तसा त्याच्यात इंटरेस्ट येऊ लागला आणि त्या ज्या कथा आहेत त्यांतले सांकेतिक अर्थ काही लोकांकडून कळले किंवा वाचण्यात आले की हे मळ म्हणजे काय, मळापासून गणपती तयार केला म्हणजे हे आपल्या शरीरातल्या नकारात्मकता निघाल्या मनातल्या, की त्यातून आपल्याला बुद्धी प्राप्त होते, त्यातनं दुःख दूर होतं. अशा पद्धतीच्या या दंतकथांचा एक अर्थ सांगितला जाऊ लागला आणि तोही मनाला पटत होता त्या लहान वयामध्ये. पुढे अजून वाचण्यात आलं तेव्हा गणपतीच्या मूर्तीचा किंवा प्रतिमेचा सांकेतिक अर्थ काय आहे, डोळे म्हणजे छोटे डोळे काय सांगतात, मोठं मस्तिष्क, मोठे कान, सोंडीचा काय अर्थ, एक दात आणि हातांमध्ये वेगवेगळ्या हातांमध्ये काय आहे त्याचे काय अर्थ आहेत, मोठ्या पोटाचा काय अर्थ आहे, उंदराचा काय अर्थ, मोदकाचा काय अर्थ, ह्या सगळ्या प्रतीकांच्या बद्दलही वाचण्यात बघण्यात येऊ लागलं आणि त्यात इंटरेस्ट डेव्हलप झाला. पण जशी बुद्धी विकसित होत गेली, विवेक वाढत गेला, तसं या सगळ्यातून खरंच दुःखातून मुक्ती मिळते का, हे खरंच चिरकाल आनंद देणारं म्हणजे सर्वोच्च परमोच्च आनंद ज्याला म्हणतो आपण अध्यात्मातला, तो खरंच या सगळ्या गोष्टींमधून मिळतो का? गणपती बसवणे, त्याची आराधना करणे, त्याची पूजा करणे, ते कर्मकांड त्या मातीच्या मूर्तीमध्ये ब्राह्मणाला बोलवून त्याची प्राणप्रतिष्ठा करणे, या गोष्टी खरंच आहेत का, असे प्रश्न पडायला लागले. मग खोल खोल अभ्यास करायला लागलो, बऱ्याच ग्रंथ वाचण्यात आले, बऱ्याच लोकांचे लेक्चर्स ऐकण्यात आले आणि त्यातून यात थोडंसं ज्ञान वाढत गेलं.
आणि खरा गणपती काय आहे, ही संकल्पना कुठून आली, ही कशी वाढीस लागली आणि यातून काय अपेक्षित आहे खरं करणं आपण, यातून कोणता धर्म अपेक्षित आहे, ही दुःखमुक्ती आणि ही जे सुखकर्ता ज्याला म्हटलं जातं, ज्ञानाचा जो मार्ग ज्याला म्हटलं जातं, गणपतीचा, गणेशाचा, हा नेमका काय आहे याबद्दल अधिकाधिक उलगडा होत गेला. आणि तो जसा उलगडा होत गेला तसं मी या प्रतिकांपासून, प्रतिमांपासून, कर्मकांडांपासून, अंधश्रद्धा, दंतकथा यापासून लांब लांब गेलो आणि खऱ्या गणरायाचं, खऱ्या गणपतीचं अस्तित्व काय आहे आणि त्यातून काय अपेक्षित आहे याच्या मी अधिकाधिक जवळ जायला लागलो. आणि मला खात्री आहे की आपल्यातले बरेच लोक ज्यांना ज्यांना हा उलगडा झाला आहे त्यांनी देखील हा प्रवास अनुभवातून केला असेल, तरी मी हा तुमच्याशी सगळ्यांशी शेअर करतो. यात आता ही जी संकल्पना आहे गणेशाची, याबद्दल मी बोलणार आहे. आणि मग आजच्या जगामध्ये तिचा काय रिलेव्हन्स आहे, आपण काय केलं पाहिजे, काय करणं अपेक्षित होतं त्यावेळी सुद्धा आणि आज आपण काय करतो आहोत आणि आपण काय केलं पाहिजे याबद्दल मी थोडक्यात सांगेन. तर मित्र हो, गणपती हा जो शब्द आहे याच्या जर खोलात जायचं म्हणलं तर भारतीय भूमीवर हिला पूर्वी जम्बूद्वीप म्हटलं जात असे, नंतर उत्तर भारतातल्या काही प्रदेशाला भारतवर्ष, आर्यावर्त वगैरे अशी वेगवेगळी नावं होती. आणि या भूमीला त्यावेळेला गणांची व्यवस्था होती आणि त्या गणाचा एक पालक असे, त्याला गणांचा पालक म्हणजे गणपती. जसा राष्ट्राचा पालक हा राष्ट्रपती, घराचा पालक हा पती, म्हणजे आपले जे वडील असतात ते, तर पती म्हणजे पालक या अर्थाने हा गणांचा हा इन्चार्ज असायचा. म्हणजे आता जसे पालकमंत्री असतात आपल्या जिल्ह्याला तसे. आणि हे पालकमंत्री म्हणजे एक आदराचे, सगळ्यांच्या संमतीने झालेले, लोकशाही पद्धतीने निवडलेले आणि सगळ्यांचं पालन करणारे, सगळ्यांच्या समस्या सोडवणारे, असं एक मानाचं, रिस्पेक्टफुल, श्रद्धेचं पद त्यावेळेला असायचं. आणि ही व्यवस्था इसवी सनाच्या आधीपासून भारतात अस्तित्वात होती, याचे उल्लेख देखील आहेत आपल्या साहित्यामध्ये त्यावेळच्या. मग गणपती हे देव या स्वरूपामध्ये कधीपासून मानलं जायला लागलं? तर मित्रांनो, मी माझ्याच एक छोटंसं मी एक बुकलेट काही वर्षांपूर्वी प्रकाशित केलं होतं, त्यातनं मी अगदी संक्षिप्त तुम्हाला वाचून दाखवतो की साधारणतः 5व्या शतकात गणपती या देवताचा उगम झालेला दिसून येतो. काही लोकांच्या मध्ये याच्या थोडासा कदाचित आधी झाला असेल उगम, पण 5व्या शतकात नक्की झाला, म्हणजे त्यावेळेला हा कन्सेप्ट अस्तित्वात आलेला होता, गणपती हे दैवत आहे म्हणून. त्यावेळी गणपती म्हणजे सर्वोच्च दैवत असं मानणाऱ्या एका गटाने आपला वेगळा संप्रदाय स्थापून या धर्माचा प्रसार केलेला दिसून येतो.
या काळी गुप्त म्हणजे मौर्य घराणं भारतीय भूमीवर प्रामुख्याने राजसत्तेत अग्रेसर होतं. गुप्तांच्या काळात गणपती हे दैवत म्हणून अधिक पुढे आलं. या दैवताची लोकप्रियता वैदिक धर्मात, म्हणजे नंतर जो हिंदू धर्म म्हणला गेला, ब्राह्मण धर्म आणि मग हिंदू धर्म, त्यामध्ये 9व्या शतकात प्रामुख्याने वाढली. आणि गणरायाला मानणाऱ्या या गटाला गणपत्य असं नाव दिलं गेलं, नाव पडलं. गणपती संबंधीची कर्मकांड, मंत्र आणि इतर सखोल माहिती ही गणपती पुराण, मुदगल पुराण, गणपती अथर्वशीर्ष म्हणजे गणपती उपनिषद या ग्रंथांमध्ये आढळून येते. इतरही अनेक ग्रंथांमध्ये त्या काळातल्या आणि त्यानंतरच्या पुस्तकांमध्ये आढळून येते. गणेश पुराण व मुदगल पुराण हे दस्तावेज साधारणतः 14 ते 17व्या शतकातील आहेत. हे दोन दस्तऐवज संशोधक मंडळींना महत्त्वाचे वाटतात, कारण या आधीच्या दस्तऐवजांमध्ये न आढळणाऱ्या बऱ्याच नवीन बाबी या लेखनांमध्ये आहेत. गणपती अथर्वशीर्ष म्हणजे गणपती उपनिषद या ग्रंथात गणपती म्हणजे मुक्तीचा मार्ग, विघ्नहरणाचा मार्ग असं वर्णन येतं. हे गणपती उपनिषद साधारणतः 17व्या शतकातलं आहे, म्हणजे छत्रपतींचा काळ साधारणतः. गणेश पुराणातील अध्याय 73, 74, 90, 91 मध्ये आमचं जे स्थानिक गणपतीचं मंदिर आहे मित्रांनो, जळगाव जिल्ह्यात पद्मालय, याचा देखील उल्लेख आढळून येतो. आणि याच काळात म्हणजे शके 1690 मध्ये माधवराव पेशवे जे आहेत यांनी आमच्या इथल्या त्या मंदिराचा, पद्मालयाच्या मंदिराचा त्याला आर्थिक मदत देऊन विकास केला आहे आणि त्यांनी इतर त्यांच्या अखत्यारीतल्या मंदिरांचा देखील त्यावेळेला विकास केला आहे. अशी एक बेसिक माहिती आहे. तर ही मी एक छोटंसं बुकलेट लिहिलं होतं पूर्वी, आता हे आउट ऑफ प्रिंट आहे, पण मी अजूनही अपडेट करून प्रकाशित करणार आहे. तर हा या काळामध्ये साधारणतः गणपती नावाचं एक दैवत सुरू झाल्याचं आपल्याला दिसून येतं. त्याआधी मात्र बुद्ध किंवा वेदांमधल्या लेखनामध्ये गणपती हे दैवत आढळून येत नाही. खरं तर देव, ब्रह्म ह्या आध्यात्मिक अवस्था या अर्थाने त्या आधीच्या साहित्यामध्ये आल्या आहेत, परंतु बुद्धानंतरच्या साहित्यामध्ये या आध्यात्मिक अवस्था या प्रत्यक्ष कॅरेक्टर स्वरूपात लिहिण्याची आणि सादर करण्याची एक प्रथा त्या काळात आली. त्यावेळेलाच एक अवतार आले, रामायण, महाभारत हे सगळे आले आणि यामध्ये हे सगळे जे आहेत देवांचे अवतार, ब्रह्म, हे सगळे प्रत्यक्ष कॅरेक्टर म्हणून या साहित्यामध्ये आल्याचं आपल्याला दिसून येतं. देव रूप याला का आलं, म्हणजे अशा पद्धतीने ट्रान्झिशन का झालं? पूर्वी साहित्यांमध्ये हे देव नव्हते, मग नंतर देव कसे झाले? तर आपल्याला असं लक्षात येईल की बुद्धाचा काळ हा साधारणतः 2600 वर्ष आजपासून, इथपासून ते इसवी सनानंतर 5वं 6वं शतक इथपर्यंत बुद्धाची शिकवणूक भारतभूमीवर सर्वत्र व्यापलेली होती आणि इतर देशांमध्ये देखील सगळीकडे पसरली होती. परंतु बुद्धाने जो मार्ग शिकवला होता त्याने प्रज्ञा, समाधी आणि शील, म्हणजे शील, समाधी, प्रज्ञा हा मार्ग शिकवला. आणि याचे जे वेगवेगळे अंग आहेत, हे 8 अंग हे आर्य अष्टांगिक मार्ग या नावाने ते ओळखले जात. याला अर्यु अट्टंगिको मग्गो असं पाली भाषेमध्ये म्हटलं जायचं. तर हा मुक्तीची साधना होती ही, त्याच्यासाठी पंचशील पाळणं अत्यावश्यक होतं आणि समाधीतून प्रज्ञेचा म्हणजे स्वतःचा अनुभव, सत्याचा अनुभव करणं हे अपेक्षित असायचं. हा हळूहळू जसे ही विद्या लोप पावली, हिची थेरी मात्र राहिली आणि थेरी राहिली आणि त्याच काळामध्ये हे प्रतीक साहित्यामध्ये आलेत. म्हणजे कुठलीही गोष्ट सांगायची असेल तर ती ह्या प्रतीकांच्या माध्यमातून, काव्यातून हे प्रतीकं सांगायचे, त्याच्या प्रतिमा तयार करायच्या, मूर्त्या तयार करायच्या आणि त्या माध्यमातून हे सगळं सांगायचं. तर बुद्धाचा आर्य अष्टांगिक मार्ग हा 8 विनय यांचा नायक म्हणजे अष्टविनायक या स्वरूपामध्ये ह्या गणपतीच्या स्वरूपात तो आला. आणि गणपती हे त्यावेळेला मानाचं पद असल्यामुळे या मार्गाचं सगळं एक प्रतीक असलेलं प्रतिमा, मूर्ती किंवा त्याचं एक रूप हे या मानाच्या पद असलेल्याशी जोडण्यात आलं. आणि गणपतीमध्ये हे सगळ्या क्वालिटीज असतात. हा 8 विनयांचा नायक असतो, 8 गुणांचा, म्हणजे आर्य अट्टंगिको मग्ग जे जे आहे हे प्राप्त करण्यासाठीचं हे साधन आहे. हा दुःखमुक्तीचा मार्ग आहे, यातून सुख मिळतं आणि हेच दैवत आहे, अशी एक ही मान्यता त्यावेळेला प्रचलित झाली आणि प्रबळ झाली. तर ह्या अशा पद्धतीने ही दुःखमुक्तीची साधना प्रतीकाच्या रूपाने गणपती या मूर्तीमध्ये आली. आणि या मूर्तीला हत्तीचाच का चेहरा लावला गेला याबद्दल अनेक तर्कवितर्क आहेत, परंतु अनेक विद्वानांचं असं म्हणणं आहे की बुद्धाच्या आयुष्यात आणि त्याच्या जीवनात जे प्रसंग घडलेत त्याच्या जीवनाच्या आधीपासून देखील त्यात हत्तीचं विशेष महत्त्व आहे, त्यामुळे हे हत्ती त्याला जोडला गेला आहे. पण याबद्दल मी डिटेल चर्चा करू इच्छित नाही, कारण हा आपला विषय वेगळा आहे. तर या सगळ्या माहितीचा माझ्यासाठी काय रिलेव्हन्स आहे आणि इतरांनी यातून काय घ्यावं? तर मित्रांनो, मला तरुण वयात मेडिकल स्कूलला आल्यानंतर साधारणतः फर्स्ट इयरला वगैरे, फर्स्ट इयर सेकंड इयरला हे सगळे प्रश्न पडायला लागले की हे खरंच सगळं खरं आहे का, काहीतरी आपलं मिस होत आहे का, कुठली तरी लिंक मिसिंग आहे का? तर प्रत्यक्ष दुःखमुक्तीची जी साधना आहे, शील, समाधी, प्रज्ञा हा जो मार्ग आहे आपला सनातन मार्ग, पुरातन मार्ग, आणि आज आपण गणेश गणरायाचा, गणपतीचा देव म्हणून, ईश्वर म्हणून ज्या पद्धतीने त्याचा फॉलो करतो, यातली जी कनेक्टिंग लिंक आहे म्हणजे शील, समाधी, प्रज्ञेचा अभ्यास करून स्वविषयी, आत्मविषयी ज्ञान प्राप्त करून घेणे. आणि एकदा आत्मज्ञान झालं, स्वज्ञान झालं, स्वतःचं सत्य कळलं की आपल्या पलीकडचं म्हणजे पर आत्म, पर ईश, ईश म्हणजे सत्य, म्हणजे आपल्या पलीकडचं सत्य जाणून घेणे म्हणजे परमात्म, परमेश्वर याचं सत्य जाणून घेणे.
म्हणजे या परमात्मा आणि परमेश्वर हे कोणी असे व्यक्ती नाही आहेत की जे आपल्याला या सगळ्या मार्गातून मिळतील, आपल्याला ते सत्य अनुभवता येईल. हीच मोक्षप्राप्ती आपल्या जुन्या साहित्यामध्ये जी वर्णलेली आहे, हा एक मार्ग. आणि आपण आज गणरायाच्या निमित्ताने जे पाळतो ते ह्यामधली मिसिंग लिंक जी आहे ती ही आहे की आपण मूळ गाभा जो आहे, मूळ जो कोर आहे धर्माचा, मूळ मुक्तीच्या मार्गाचा, सुख करता दुःख हरता आनंदी जीवन जगण्याचा जो मूळ कोर आहे तो आपण आज विसरून गेलेलो आहोत. आपण काय करतो आहोत, आपण या दंतकथा अजूनही फॉलो करतो. फार का आपण त्यात बदल काय करतो तर त्याचे वेगळे वेगळे अर्थ की नाही याचा प्रत्यक्ष अर्थ असा नाही, तिने काय पार्वतीने मळापासून गणपती बनवला नाही, त्याचा सांकेतिक अर्थ असा आहे की मळ काढून टाका मनातून, पण तो कसा काढून टाका, अशा आरत्या म्हणण्याने आणि असे 7 आणि 10 दिवसाचे गणेशोत्सव केल्याने मळ थोडाच जाणार आहे. तर हे आपल्यालाही कळतं, आज आपण 21व्या शतकात आहोत, तर आपण फार तर या दंतकथांमध्ये थोडेसे फेरफार करून त्यातली स्वतःची समजूत करून घेतो, परंतु मूळ जो मुद्दा आहे त्याच्याकडे कोणी जायला बघतच नाही. दुसरं असं की आपण प्रतिमा ज्या आहेत, मूर्त्या, यांचे देखील अनेक सांकेतिक अर्थ यांना त्या रूपाने आपण आता व्हिडिओज, कोणी लेक्चर्स देतं, छोटे छोटे व्हिडिओज आपण बघतो, वाचतो, पण आपण तेवढाच फक्त बदल करतो, पण मूळ गाभ्याकडे जातच नाही. तर माझ्यासाठी गणराय, गणपती, गणेश याचा अर्थ हा आहे की हा ज्ञानमार्ग आहे, हा बुद्धी वाढवण्याचा मार्ग आहे, हा सत्याचा शोध घेणारा मार्ग आहे, हा शीलपालनाच्या पायावर उभा असलेला समाधीतून प्रज्ञेकडे म्हणजे स्वअनुभवातून सत्य जाणण्याचा मार्ग आहे. आणि हाच अर्थ मूळ ज्यांनी गणेश किंवा गणपती ही देवाची संकल्पना सुरू केली त्यांना अभिप्रेत होता. त्यांनी ते सगळं सांकेतिक रूपामध्ये मांडलं होतं, पण त्यांनी कदाचित हा विचार केला नसेल की आपण 10 दिवस गणेशोत्सव सुरू करू आणि त्या नावाने हे सगळे विधी कर्मकांड सगळे करू आणि मूळ जो मार्ग आहे मुक्तीचा तो विसरून जाऊ, हे त्यांना कदाचित माहीत नसेल. त्यांनी त्यावेळेला वेगळ्या अर्थाने ते सुरू केलं होतं. तर माझ्यासाठी आज ह्या दंतकथा यांना महत्त्व नाही, माझ्यासाठी या प्रतिमा, मूर्त्या, हे उत्सव याला देखील महत्त्व नाही. मग आपण जेव्हा गणपतीच्या नावाने ह्या अष्टविनायकाचं दर्शन घ्यायला जातो, हे तीर्थयात्रेला जातो, म्हणजे आपल्याला मुक्ती मिळते का? अर्थातच नाही. आपण इथे जाऊन नारळ फोडतो, कर्मकांड करतो, कुठले विधी करतो, फोटो काढतो आणि परत येतो. ह्याने आपल्याला फक्त एक समाधान तात्पुरतं मिळतं की झाले माझे तीर्थ, अष्टविनायक बघून झाले. परंतु या अष्टविनायकांच्या ठिकाणी पूर्वी खोल तपश्चर्या केली जात असे. आज देखील तुम्ही बघा, लेण्याद्रीच्या जिथे गणपती आहे त्या ठिकाणी आजही लेणे आहेत आणि तिथे साधना करण्यासाठीच्या खोल्या आहेत, तिथे ते शून्यागर आहेत. तर हे जुनी साधनेची ठिकाणं आहेत की जिथे विद्या शिकवली जात असे. पण आज आपण मूर्त्यांवर आलो आणि कर्मकांडांवर आलो आणि मूळ विद्या जी आहे ती नाहीच आहे त्याच्यामध्ये. आमच्याकडे पद्मालयाला हे जुनं एक चक्रनगरी आहे. इथे आजकाल देखील काही ठिकाणी उत्खननांमध्ये जुनं बुद्धाच्या आणि महावीराच्या मूर्त्या सापडतात. म्हणजे काय, तर इथे पूर्वी ही साधना शिकवली जात असे, मुक्तीचा मार्ग शिकवला जात असे. पण आपण तो बाजूला ठेवला आणि आज फक्त गणेश मंदिरात जातो, आरती म्हणतो, कर्मकांड करतो आणि एवढ्यातच गणरायाला खुश करण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, हा खूप सुपरफिशियल मार्ग आहे, परंतु खरा जो ज्ञान मार्ग आहे, खरा जो गणेशाची आराधना आहे ती शील, समाधी आणि प्रज्ञेच्या प्रवासातून आहे. मित्र हो, I hope तुम्हाला यातून एक सकारात्मक मेसेज मिळेल आणि तुमच्यातल्या काही लोकांना यातून प्रेरणा देखील मिळेल की खरा गणरायाच्या मार्गावर चालणं म्हणजे काय आहे, अशी मी अपेक्षा करतो. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. Take care. Bye bye.